नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे तीस प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर एकशे चाळीस प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. ते तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे आहे. तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, सूत्रकृमीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कोणत्या सापळा पिकाची लागवड केली जाते? आणि चार सापळा पिकं तुम्हाला दिलेली. प्रश्न काय आहे नीट लक्षात घ्या. सूत्रकृमीचा पा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कोणत्या सापळा पिकाची लागवड केली जाते? तूर, झेंडू, कडुलिंब, गिरीपुष्प. उत्तर तुम्हाला यायला पाहिजे आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. बघा, कशाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून? सूत्रकृमीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून सापळा पिकाची लागवड. तर कोणतं सापळा पीक येते? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, झेंडू. सूत्रकृमीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून झेंडू ह्या सापळा पिकाची काय केली जाते? लागवड केली जाते. आजचा जो व्हिडिओ आहे आणि यातले जे प्रश्न आहेत ते I am P प्रश्न आहे आणि ते आपण काय करू राहिलो, फक्त एका वाक्यामध्ये हे प्रश्न आपण घेऊ राहिलो. तर याच्यामधून एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गडबडीमध्ये माझ्याकडून चुकीचं गेलं तर त्याचं योग्य उत्तर तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये कळवत चला. बघा, पुढचा प्रश्न पहा काय, संकरणाच्या अंतःसरणाच्या पद्धतीत कोणत्या पद्धतीचा समावेश होतो? संकरण, जे संकरण माहिती आहे तुम्हाला, त्या संकरणाच्या जे अंतःसंकरण पद्धत जे पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये कोणत्या पद्धतीचा समावेश होतो? बाहेर चार पद्धती तुम्हाला दिलेल्या आहे आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला निवडायचं आहे. बा पहिला पर्याय आहे बाह्य संकरण, त्यानंतर दुसरं आहे मिश्र जातीय संकरण, त्यानंतर तिसरा पर्याय आहे बघा निकट संकरण आणि चौथा आहे त्रिसंकरण. तर यापैकी तुम्हाला काय करायचं आहे, याचं योग्य उत्तर द्यायचं आहे. प्रश्न नीट वाचा. संकरणाच्या अंतःसंकरणाच्या पद्धतीत कोणत्या पद्धतीचा समावेश होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन. पर्याय नंबर तीन काय आहे? निकट संकरण हे त्याचं काय आहे योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेड याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेड याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? चार पर्याय तुमच्या समोर आहे. ओघा ओघात एखाद्या वेळेस मागं विश्लेषणाच्या माध्यमातून म्हणा किंवा बोलण्याच्या माध्यमातून मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर दिलेलंच असेल. तुम्ही जर आपली व्हिडिओ सिरीज बघत असाल तर तुम्हाला नक्की कळून जाईल. काय अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे शहात्तर, एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर, एकवीस एप्रिल एकोणीसशे सत्तर किंवा बावीस एप्रिल एकोणीसशे नव्वद. तर महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेडची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी. विद्यार्थी मित्रांनो, ज्या प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला येत असतील चांगली गोष्ट आहे, परंतु जे पॉईंट तुम्हाला माहीत नसतील ते पॉईंट काय करा, नोट डाऊन करत चला. याच्यामधून मी तुम्हाला सर्व विषय सांगत चाललेलो आहे की महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाचं ऑफिस कुठे आहे, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ ह्याची स्थापना कधी झालेली आहे, कोणी केलेली आहे, या सर्व गोष्टी मी काय करायचं तुम्हाला सांगत चाललेलो आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. फळे पिकवण्याच्या प्रक्रियेला चालना देणारा वायू कोणता? जे आपण फळं पिकवतो आणि ती जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला चालना देणारा वायू कोणता आहे? बघा चार वायू तुम्हाला दिलेले, कार्बन, हायड्रोजन, इथिलीन, अमोनिया. यापैकी आपण जे फळं पिकवतो ना ती जी प्रक्रिया होती तर त्या प्रक्रियेला चालना देणारा वायू कोणता आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला काय करा, ऑलवर सिलेक्ट करा की उद्याचा व्हिडिओ तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन भेटून जाईल आणि त्यानंतर व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा, फळे पिकवण्याच्या प्रक्रियेला चालना देणारा वायू कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, इथिलीन. इथिलीन हा वायू काय आहे? फळे पिकविण्याच्या प्रक्रियेला चालना देणारा वायू आहे. पुढचा प्रश्न बघा, भारत जगातील सर्वाधिक दूध उत्पादक देश कधी बनला? भारत जगातील सर्वाधिक दूध उत्पादक देश कधी बनला? पर्याय तुम्हाला दिलेले एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार एक. जगातील सर्वाधिक दूध उत्पादक देश कधी बनला भारत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, एकोणीसशे सत्त्याण्णव. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय बियाणे कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? जो राष्ट्रीय बियाणे कायदा आहे, राष्ट्रीय बियाणे विचारलं तुम्हाला, राष्ट्रीय बियाणे कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? पर्याय बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहे, सहा एकोणीसशे सहासष्ट, अठ्ठ्याऐंशी, नव्याण्णव आणि एकोणीसशे सदुसष्ट. राष्ट्रीय बियाणे कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला आहे? हुशार विद्यार्थी आहात, तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर पटापट येईल. कारण काय आहे तर फक्त हे आता आपण रिव्हिजनसाठी प्रश्न घेत आहोत. हे I am P प्रश्न आहे, पुन्हा बऱ्याच परीक्षेमधून हे रिपिटेशनमधून होऊन गेलेले प्रश्न आहे आणि येण्याची शक्यता आहे, म्हणून आपण असे प्रश्न निवडलेले आहे. राष्ट्रीय बियाणे कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, एकोणीसशे सहासष्टमध्ये संमत करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि काही प्रश्न जर असतील, काही शंका जर असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळत चला. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण काय, तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत आपण जवळजवळ दीडशे पर पर्यंत कृषी घटक आणि तांत्रिक या विषयावर आपण व्हिडिओ अपलोड केलेले आणि ते I am P आहे, त्याची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर त्याचं टेलिग्राम चॅनल आहे growing students या नावानं, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि फ्री ऑफ कॉस्ट सर्व व्हिडिओच्या पी डी एफ तुम्हाला पाहायला भेटतील. काय प्रश्न, जमिनीतील क्षारता कमी करण्यासाठी कोणता उपचार उपयुक्त आहे? क्षारता कमी करायची आपल्याला जमिनीची, तर त्यासाठी कोणता उपचार पद्धती उपयुक्त आहे? बघा काय पहिला पर्याय, जमिनीतील अतिरिक्त पाणी काढून टाकणे. त्यानंतर पर्यायसुद्धा वाचणं जरुरी आहे, त्यावेळेस तुम्हाला त्याचं उत्तर कळेल. जमिनीतील पाणी पुरवणे, त्यानंतर जमिनीतील अतिरिक्त पाणी पुरवठा करणे आणि किंवा बांध बंदिस्त करणे. तर प्रश्न काय आहे, जमिनीतील क्षारता कमी करण्यासाठी कोणता उपचार उपयुक्त आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे जमिनीतील अतिरिक्त पाणी काढून टाकणे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा पुढचा प्रश्न काय आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघामार्फत कोणती दूध डेअरी चालविली जाते? महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ जो आहे त्याच्यामार्फत कोणती दूध डेअरी चालवली जाते? बघा चार दूध डेअऱ्यांची नावं तुमच्यासमोर दिलेली आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. आठ नंबरचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. आरे दूध डेअरी, कुर्ला दूध डेअरी, वरळी दूध डेअरी आणि महानंद यापैकी महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघामार्फत कोणती डेअरी चालवली जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, महानंद ही जी दूध डेअरी आहे, महानंद ही जी दूध डेअरी आहे ती महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघामार्फत चालवली जाते. पुढचा प्रश्न बघा, सायलेंट स्प्रिंग या पुस्तकामध्ये कोणत्या कीटकनाशकाच्या दुष्परिणामाचा उहापोह करण्यात आलेला आहे? कोणतं पुस्तक? सायलेंट स्प्रिंग, लक्षात ठेवायसारखं आहे. या पुस्तकामध्ये कोणत्या कीटकनाशकाच्या दुष्परिणामाचा उहापोह करण्यात आलेला आहे? बघा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि त्याचं योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. मग कोणत्या कीटकनाशकाचा दुष्परिणाम त्याच्यात सांगितलेले कोणत्या पुस्तकामध्ये? सायलेंट स्प्रिंग हे जे पुस्तक आहे बघा, B S C, endosulfan, D D T, Endrin. तर सायलेंट स्प्रिंग या पुस्तकामध्ये एंडोसल्फान हे जे कीटकनाशक आहे या कीटकनाशकाचा दुष्परिणामाचा उहापोह करण्यात आलेला आहे. कोणत्या पुस्तकात? सायलेंट स्प्रिंग या पुस्तकामध्ये कोणत्या कीटकनाशकाचा? एंडोसल्फान या कीटकनाशकाचा. पुढचा प्रश्न बघा, सध्या भारत जगातील कितव्या क्रमांकाचा फळे व भाज्या पिकवणारा देश आहे? बघा, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि जगातील विचारलेले भारत जगामध्ये कितव्या क्रमांकावर आहे, काय कशासाठी? फळे व भाज्या पिकवणारा देश म्हणून. काय उत्तर असेल? पर्याय नंबर दोन. काय? दुसऱ्या क्रमांकाचा. सध्या भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा फळे व भाज्या पिकवणारा देश आहे. हा एम पी ए लक्षात असू द्या. कितव्या क्रमांकाचा आहे मग? दुसऱ्या क्रमांकाचा आहे. कशासाठी? फळे आणि भाज्या पिकवणारा देश. पुढचा प्रश्न बघा, बोर्डो मिश्रण तयार करताना खालीलपैकी कोणता घटक वापरला जात नाही? वापरला जात नाही. कारण या प्रश्नावर मी तुम्हाला विश्लेषणाच्या माध्यमातून बोर्डो मिश्रणावर संपूर्ण वापर केलेला आहे की बोर्डो मिश्रण तयार करताना कोणकोणते घटक त्याच्यात आवश्यक आहे. आणि इथं तुम्हाला काय विचारलेलं आहे? बोर्डो मिश्रण तयार करताना खालीलपैकी कोणता घटक वापरला जात नाही, कोणता घटक वापरला जात नाही असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, म्हणजे याच्यासाठी तुम्हाला बोर्डो मिश्रण तयार करताना कोणकोणते घटक आवश्यक आहे हे तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे. त्यावेळेसच तुम्हाला समजेल की यापैकी कोणता घटक वापरला जात नाही. मोरचूद, चुना, गंधक, पाणी काय वापरलं जात नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, बोर्डो मिश्रण तयार करताना गंधक हा घटक वापरला जात नाही. कारण मोरचूद, चुना आणि पाणी हे तीन घटक मिश्र करूनच बोर्डो मिश्रण तयार होतं. त्यापैकी आपलं योग्य उत्तर काय? पर्याय नंबर तीन, बोर्डो मिश्रण तयार करताना गंधक हा घटक वापरला जात नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तरी काय करायचं, Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ काय करायचा, शेअर करत जायचा. रिव्हिजनच्या माध्यमातून I am P video आहे. खालीलपैकी कोणत्या भाजीचा भारत हा जगातील पहिल्या क्रमांकाचा उत्पादक देश आहे? भाजीपाला. परंतु भाजीपाला हे सर्व आलं आणि याच्यात काय विचारलं? फक्त एक भाजी विचारली. खालीलपैकी कोणत्या एका भाजीचा भारत हा जगातील पहिल्या क्रमांकाचा उत्पादक देश आहे? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. काय दिलेले बघा, पत्ता गोबी दिलेले, त्यानंतर कांदा दिलेले, त्यानंतर कोबी दिलेले आणि बटाटा दिलेले. तर याच्यातून तुम्हाला काय विचारलेलं त्यांनी? खालीलपैकी कोणत्या भाजीचा भारत हा जगातील पहिल्या क्रमांकाचा उत्पादक देश आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, पत्ता गोबी. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. फुले त्रिवेणी लगेच लक्षात आलं असेल तुमच्या, फुले त्रिवेणी ही कशाची जाते, कारण तुम्ही हुशार विद्यार्थी आहे. आपण जे व्हिडिओ विश्लेषणाच्या माध्यमातून टाकलेले आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला कोणत्या विद्यापीठानं कोणत्या पिकाचा किंवा कोणत्या जना पशुपक्षाचा शोध लावलेला आहे हे मी तुम्हाला सांगितलं. त्यापैकी हे फुले त्रिवेणी ही कशाची जाते हे तुम्हाला त्याच्याहून कळालं असेल की कशाची जाते, शेळी, कोंबडी, गाय, म्हैस. फुले त्रिवेणी कशाची जाते तर योग्य उत्तर काय येईल त्याचं, त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन. फुले त्रिवेणी कशाची जाते तर गाय, गाईची जाते. फुले त्रिवेणी ही राहुरी जे विद्यापीठ आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी तयार केलेली ही जी फुले त्रिवेणी ही गाईची जाते. फुले त्रिवेणी कशाची जाते? गाईची जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. सागरी मासेमारीसाठी सर्वाधिक भूखंड मंचाचे क्षेत्रफळ कोणत्या राज्यात उपलब्ध आहे? कशासाठी? सागरी मासेमारीसाठी सर्वाधिक भूखंड मंचाचे क्षेत्रफळ कोणत्या राज्यात उपलब्ध आहे? बघा, बारीक निरीक प्रश्न आहेत आणि लक्षात घ्यायसारखे. मासेमारीसाठी, सागरी मासेमारीसाठी सर्वाधिक भूखंड मंचाचे क्षेत्रफळ कोणत्या राज्यात आहे? गुजरात, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, तामिळनाडू. तर कोणत्या राज्यात येईल याचं मग उत्तर? याचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, गुजरात या राज्यात. सागरी मासेमारीसाठी सर्वाधिक भूखंड मंचाचे क्षेत्रफळ कोणत्या राज्यात आहे? तर गुजरात या राज्यामध्ये आहे. पर्याय नंबर एक हे त्याचं अचूक आणि योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, विदर्भात कापूस लागवडीसाठी योग्य वेळ कोणती आहे? कापूस लागवड सर्वात जास्त लाग कापूस लागवड कुठं होते तर विदर्भात होते. आणि विदर्भामध्ये ह्या लागवडीची योग्य वेळ कोणती असं त्यांनी तुम्हाला विचारलेले आणि तुम्हाला चार पर्याय दिलेले. हुशार विद्यार्थी आहे, पटापट या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देत चला, कारण उत्तर चुकले तरी चालतील, परंतु आपलं रिव्हिजन होणं खूप महत्त्वाचं आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, जून, जुलै, ऑक्टोबर, नोव्हेंबर. तर विदर्भात कापूस लागवडीसाठी योग्य वेळ कोणती आहे सांगा पाहू. पर्याय नंबर तीन. कोणती आहे? पर्याय नंबर तीन, जून जुलै. जून जुलै ही काय कापूस लागवडीसाठी योग्य वेळ आहे. कुठं? विदर्भामध्ये. पर्याय नंबर तीन हे त्याचं योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात सर्वाधिक उत्पादन कोणत्या माशाचे होते? महाराष्ट्रामध्ये कोणत्या माशाचं उत्पादन सर्वाधिक होतं हे तुम्हाला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. मासे सर्वजण खातात, सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक उत्पादन कोणत्या माशाचे होते? बघा, बांगडा आहे, पापलेट आहे, बोंबील आहे, सुरमई. त्यातले त्यात आपल्याला कशात विचारले? महाराष्ट्रात विचारलेलं आहे. सर्वाधिक उत्पादन कोणत्या माशाचं होतं? पर्याय नंबर तीन, बोंबील. सर्वाधिक उत्पादन बोंबील या माशाचं होतं. कुठं? महाराष्ट्रामध्ये. I am P A लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघा, पिवळी रेवडी व पांढरी रेवडी ही कोणत्या फुलाच्या जाती आहे? पिवळी रेवडी आणि पांढरी रेवडी कोणत्या फुलाच्या जाती आहे? या चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि पटापट तुम्हाला काय करायचं आहे, कमेंटमध्ये उत्तर द्यायचे. उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला, कारण प्रयत्न खूप महत्त्वाचा आहे आणि योग्य येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
परंतु योग्य नसेल बी येत तर तर्काच्या हिशोबानं का होईना, परंतु काय करा, उत्तरं देत चला. पिवळी रेवडी, पांढरी रेवडी या कोणत्या फुलाच्या जाती आहेत? निशिगंध, शेवंती, झेंडू, मोगरा कोणतं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, शेवंती. पिवळी रेवडी व पांढरी रेवडी ह्या कोणत्या फुलाच्या जाती आहेत? तर शेवंती या फुलाच्या जाती आहेत. बघा पुढचा प्रश्न काय आहे तो. महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय कोठे आहे? सोपा प्रश्न आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर एकदम ॲक्युरेट येत असेल. महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय कोठे आहे? चंद्रपूर, नंदुरबार, नागपूर, अमरावती. वन विभागाचं ऑफिस कुठं आहे महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्राचं, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, नागपूर. महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय कुठं आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. ॲगमार्क हे मानक खालीलपैकी कशासाठी वापरलं जातं? ॲगमार्क तुम्हाला माहिती आहे कोणत्या पिकासाठी ॲगमार्क मानक लागतं? बघा, कृषी उत्पादन आहे, त्यानंतर मत्स्य उत्पादन आहे, त्यानंतर पशुखाद्य आहे आणि त्यानंतर कृषी निविष्ट आहे. तर ॲगमार्क हे मानक खालीलपैकी कशासाठी वापरलं जातं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, कृषी उत्पादन. जे कृषीचं उत्पादन असतं ना त्याच्यावर ॲगमार्क हे मानक लागलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या वृक्षाच्या लाकडाचा वापर आगपेट्या तयार करण्यासाठी वापरतात? आगपेट्या सर्वांना माहिती आहे, आगपेटी हर घरामध्ये लागते, त्याचे यूज होतो, त्याची गरज आहे. खालीलपैकी कोणत्या वृक्षाच्या लाकडाचा वापर आगपेट्या तयार कर-, करण्यासाठी करतात? कोणतं लाकूड आहे ते बघा, सुबाबूळ, काशी, सावर, निलगिरी. कोणत्या वृक्षाच्या लाकडाचा वापर केला जातो आगपेट्या तयार करण्यासाठी? योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर तीन. काय? सावर या वृक्षाच्या लाकडाचा वापर आगपेट्या तयार करण्यासाठी करतात. लक्षात असू द्या, एम पी ए, सावर या वृक्षाच्या लाकडाचा. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोण श्वेतक्रांतीशी निगडीत आहे? हे बघा, मी तुम्हाला सर्व क्रांत्या ओघा ओघामध्ये सांगून दिलेलं आहे आणि त्यापैकी तुम्हाला काय दिलेलं आहे आता पर्याय दिलेले की कोण आहे, म्हणजे इथं तुम्हाला काय दिलेले, शास्त्रज्ञ दिलेले आणि कोणाचा संबंध येतो की जे स्वे श्वेतक्रांतीशी निगडीत आहे. आता श्वेतक्रांती कशामध्ये झालेली हा सुद्धा प्रश्न आहे आणि तो प्रश्न तुम्हाला येत असेल करण्याच्या पूर्वी बऱ्याच वेळेस रिपिटेशनमध्ये सर्व क्रांत्या तुम्हाला सांगितलेल्या आहे. बघा, doctor M S Swaminathan, doctor Verghese Kurien, Norman Borlaug आणि बाळासाहेब सावंत. खालीलपैकी कोण ते या चारपैकी श्वेतक्रांतीशी निगडीत कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर वर्गीस कुरियन. पुढचा प्रश्न आपण बघूया. शेतकऱ्यांचा हक्क संरक्षण कायदा केव्हा पारित करण्यात आला? शेतकऱ्यांचा हक्क व संरक्षण कायदा केव्हा पारित करण्यात आला? चार पर्याय तुमच्यासमोर, दोन हजार तीन, दोन हजार एक, दोन हजार अकरा आणि दोन हजार पाच. तर काय विचारलेला प्रश्न? शेतकऱ्यांचा हक्क आणि संरक्षण कायदा केव्हा पारित करण्यात आला? योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर दोन, दोन हजार एकला. काय? शेतकऱ्याचा हक्क आणि संरक्षण कायदा दोन हजार एकला काय करण्यात आलेला आहे? संमत किंवा पारित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तुम्हाला जर पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला सहभागी व्हा. त्यानंतर प्लेलिस्ट बघायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तिला क्लिक करा आणि सर्व व्हिडिओ तुम्ही हाय एम पी व्हिडिओ पाहून घ्या. पुढचा प्रश्न आहे बघा, लवंग या वनस्पतीचा कोणता भाग मसाल्यात वापरला जातो? हा सर्वच जणांना माहीत असेल की सगळ्यांच्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये हे मसाल्याचे पदार्थ वापरले जातात. त्यामुळे लवंग जी आहे, हे लवंग या वनस्पतीचा कोणता भाग मसाल्यात वापरला जातो? पहा, साल वापरली जाते का, पाने वापरले जाते, कळी वापरली जाते का, बी वापरली जाते, काय वापरलं जातं? आणि ह्या चारही पर्यायाचं तुम्हाला ह माहिती मी सांगितलेली, कोणत्या मसाल्याच्या पदार्थाची साल वापरली जाते, कोणत्या मसाल्या पद मसाल्याच्या पदार्थाची पानं वापरल्या जाते, कोणत्या मसाल्याच्या प पदार्थाचं बी वापरलं जातं आणि या ठिकाणी लवंग या वनस्पतीचा कोणता भाग मसाल्यात वापरला जातो? पर्याय नंबर तीन, कळी. लवंगाची काय कळी ही मसाल्या मसाला म्हणून किंवा मसाल्यामध्ये वापरली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आणि I am P प्रश्न आहे बघा, मृदेला काळा रंग कोणत्या मूलद्रव्याच्या अस्तित्वामुळे प्राप्त होतो? मृदेला काळा रंग कोणत्या मूलद्रव्याच्या अस्तित्वामुळे प्राप्त होतो? तुम्हाला काळा रंग आणि जांभा रंग याबद्दल मी विश्लेषण केलेलं आहे. मृदा विषयावर आपण विश्लेषणाच्या माध्यमातून सेपरेट व्हिडिओ टाकलेली आहे, तर तुम्हाला माहीतच झालं असेल की मृदेला काळा रंग कोणत्या मूलद्रव्याच्या अस्तित्वामुळे प्राप्त होतो आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट. टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट या मूलद्रव्याच्या अस्तित्वामुळे काय होतो? मृदेला काळा रंग प्राप्त होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, एकदम सोपा प्रश्न आहे, सुरक्षित साठवणुकीसाठी धान्यातील ओलाव्याचे प्रमाण कितीपेक्षा जास्त नसावे? सुरक्षित साठवणुकीसाठी धान्यातील ओलाव्याचे प्रमाण कितीपेक्षा जास्त नसावे? आपल्याला जे घरामध्ये गहू, ज्वारी हे आपल्याला साठवून ठेवायचे बारा महिन्यासाठी, तर त्याच्यात ओलावा किती, त्याचं प्रमाण किती असावं किंवा कितीपेक्षा जास्त नसावं, म्हणजे ते काय होतं, व्यवस्थित राहतं, टिकून राहतं, त्याला कीड बीड लागत नाही. बघा, अकरा ते बारा टक्के, चौदा ते सोळा टक्के, सोळा ते अठरा टक्के, तेरा ते पंधरा टक्के यापैकी योग्य प्रमाण काय आहे? तर पर्याय नंबर एक हे अकरा ते बारा टक्क्यापेक्षा काय जास्त नसावं.
सुरक्षित साठवणुकीसाठी ओलाव्याचं प्रमाण अकरा ते बारा टक्क्यापेक्षा जास्त नसावं. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. राहिलेले प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. तसेच आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. प्लेलिस्ट पाहिजे असेल तर तिची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओची तुम्हाला जर पी डी एफ पाहायचं असेल तर Growing students या नावानं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये सामील व्हा आणि तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सर्व व्हिडिओचे पी डी एफ पाहायला भेटतील. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.